आणि यानंतरची बातमी आहे अकोल्यामधून. अकोल्यामध्ये सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अमित वाघ हे कुटुंबियांसह गेल्या 15 दिवसांपासून बेपत्ता आहेत. अमित वाघ हे साताऱ्यात गेले होते, मात्र 13 जूनच्या रात्रीपासून ते कुटुंबियांसह बेपत्ता असल्याची माहिती समोर आली आहे. उमेश अलोने यांचे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उमेश, नेमकं काय कारण असावं यांचं बेपत्ता होण्यामागे?
दीपक, ही घटना अशी आहे की अमित वाघ, त्यांची पत्नी प्रियंका आणि दोन मुलं शाश्वत आणि स्पंदन 3 तारखेपासून अकोल्यातून बाहेर फिरायला गेले. आधी ते साताऱ्याला गेले आणि साताऱ्याला एक 13 म्हणजे विशेष म्हणजे त्यांच्यासोबत त्यांचा ड्रायव्हर आणि गाडी सर्व होते. 13 तारखेला यांनी ड्रायव्हरला सांगितलं, तू अकोल्याला परत जा, मी आता स्वतः गाडी हे करून ड्राईव्ह करून पुढचा प्रवास करतो. मात्र त्याच्यानंतर दीपक, या अमित वाघ यांचा कोणताही संपर्क त्यांच्या कुटुंबियांशी, मित्रांशी किंवा इतरांशी कोणाशी झाला नाही. अमित वाघ हे अकोल्याच्या बांधकाम व्यवसायातलं एक चांगलं मोठं नाव आहे. अकोल्यात अनेक त्यांचे प्रोजेक्ट सुरू आहे. अकोल्याबरोबर मराठवाड्यात ते प्रोजेक्ट सुरू आहे. दीपक, यामध्ये सर्वात मध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे व्यावसायिक स्पर्धेतून यांचं जो अमित आहे यांचं अपहरण झालं किंवा ते गायब झाले का, या असे अनेक प्रश्न निर्माण होत आहे. मात्र दीपक, आपल्याला जी पोलीस सूत्रांनी जी माहिती दिली आहे तर त्यांचं लास्ट लोकेशन मोबाईलचं जे मिळालं ते गोव्याला मिळालेलं आहे आणि या 15 दिवसाच्या कालखंडात त्यांनी एक वेळा मोबाईल आपलं ATM मधून ट्रान्झॅक्शन पण केलेलं आहे. मग या सर्व गोष्टी असताना अमित वाघ आणि त्यांचे कुटुंबीय जे आहेत ते मागच्या 15 दिवसापासून कुठे आहेत हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आणि आता आपण त्यांच्या कुटुंबियांशी बोललो आहे, त्यांचे सासरे जे आहेत सुरेश वाणे म्हणून अकोल्यातले, त्यांनी सांगितलं की कोणाची व्यावसायिक स्पर्धा असल्याचं आम्हाला असं वाटत नाही. मात्र मागच्या 15 दिवसापासून कोणत्याही प्रकारचा संपर्क त्यांच्यासोबत झालेला नाही, त्यामुळे कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक, मित्र सर्व चिंतेत आहे. अकोला पोलिसांमध्ये 22 तारखेला या संदर्भात तक्रार दाखल केली त्यांच्या सासऱ्यांनी आणि त्यानंतर या प्रकरणाचा संपूर्ण तपास जो आहे तो साताऱ्यामधून मिसिंग असल्यामुळे साताऱ्याची स्थानिक गुन्हे शाखा जी आहे ती तपास पुढचा करताय. आणि गोव्यातून हे लोकेशन मिळाल्यामुळे त्यांनी गोवा पोलिसांना पण इन्फॉर्म केलेलं आहे आणि गोवा पोलीस आणि सातारा पोलीस आणि अकोला पोलीस म्हणजे तिन्ही हे पोलीस मिळून या संपूर्ण प्रकरणाचा छेडा लावण्याचा प्रयत्न करतात. दीपक.
निश्चितच, त्यामुळे आता पोलीस तपासात नेमकं काय पुढे येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. उमेश, धन्यवाद अपडेटबद्दल.